नाही औषध
पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामधून जर स्प्रे केली तर फुलोरा जास्त बाहेर पडायला मदत होते.
मग सगळं प्रत्येक लागलं गोटा घरातले ते सगळी वाट लागली त्या कृषी विभागात. मी सांगायला का म्या माझ्याजवळ ओरिजिनल I T कृषी विभागाचं कृषी मी तुम्हाला खोटं सांगू लागलो
आणि दुसरी फवारणी घाट्यामध्ये दाणा भरण्याच्या अवस्थेत, ज्वारी एवढा दाणा आहे, पंचावन्न ते साठ दिवसांनी झिरो बावन्न चौतीस पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर प्रमाणे ही फवारणी द्यायची आहे.
औषध जाऊ ना प्रोडक्ट ज्यावेळेस आता
दाण्याचा आकार वाढतो, दाण्याची प्रत वाढते आणि मार्केटमध्ये हा दाणा प्राधान्याने व्यापारी वर्ग चॉईस करत असतात.
काय बोलायला ते शब्द शब्द
त्यामुळे ही दुसरी फवारणी या ठिकाणी करावी लागेल.
आता
अशा प्रकारे आपण अन्नद्रव्याचं व्यवस्थापन या पिकामध्ये करावं.
त्याच्या जाती माहीत नाही, त्याच्या आता सगळं विसरलो मी, दहा वर्ष.
मित्रांनो, हे द्विदलवर्गीय पीक असल्यामुळे या पिकामध्ये जास्त खताचं प्रमाण चालत नाही.
तुम्ही एका दिवशी डायरेक्ट कृषी विभागाच्या हो.
त्यामुळे एखाद्याने मनात जर असा विषय आणला, नाही मला पंधरा क्विंटल उत्पन्न काढायचे आणि जास्त खत द्यायचे, तर गरज नाहीये.
सोयाबीन स्पेशल तुम्ही का मी इतका चॅप्टर होतो की वावरात जायच्या अगोदर दुनियाला सांगतो कोणताही औषध कोणत्या फवारा, जे जगात पूर्ण औषध येतं, कोणतं औषध काय इफेक्ट करतंय, ते किती एम एल वापरावं लागतं, त्याची गोष्ट कमी आहे.
पुढे चौथं जे पंचसूत्र आहे ते पण अतिशय महत्वाचं आहे. या पंचसूत्रामध्ये पारंपरिक पद्धतीमध्ये पहिला फोटो दाखवलेला आहे.
याच्या दिवशी ते
पाट पाण्याने ज्यावेळेस आपण पाणी देत असतो त्यावेळेस जमिनीच्या खालच्या भागामध्ये ज्या भागाकडे स्लोप आहे त्या भागामध्ये असं पाणी येऊन साचतं.
बायकोच्या नावानं हा सत्तर टक्के आता शेतीविषयी तुम्ही सगळं सांगू शकता समजा.
या भागामधला हरभरा मानपूस, ज्याला आपण कॉलर रॉट म्हणतो, या कॉलर रॉटने पूर्णपणे वाळून जातो.
पाणी निघायचं, पाणी ठिबक ठिबकनं जवळपास सत्तर टक्के पाणी
आणि सोयाबीन ज्या भागामध्ये आहे त्या भागामध्ये कॉलर रॉट वाढण्याचं प्रमाण वाढत आहे, कारण हा रोग सोयाबीनवर सुद्धा येतो.
पाणी फुले धरायले नेमकं मुसकान
त्यामुळे आपल्याला जे काही पाणी व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये नियोजन करावायचं आहे ते स्प्रिंकलर पद्धतीने किंवा ठिबक पद्धतीने हरभरा पिकामध्ये पाणी द्यायचं.
मध्यम जमिनीत पहिलं पाणी
प्रत्येकाला ठिबक पद्धतीने देणं शक्य नाही, परंतु स्प्रिंकलर पद्धतीने जिल्ह्यामधल्या प्रत्येक शेतकऱ्याला पाणी देणं शक्य आहे. स्प्रिंकलर पद्धतीने पाणी देत असताना चार तासापेक्षा जास्त वेळ.